Hingoli जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यात परतीच्या पावसाने बळीराजाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सेनगाव तालुक्यातील पानकनेरगाव, खैरखेडा, खोडके, शेगाव, महाळशी या गावांमध्ये पिकांच्या झालेल्या नुकसानीची पाहणी काँग्रेसचे माजी खासदार सुभाष वानखेडे यांनी केली आहे. तसेच शेतकऱ्यांशी संवादही साधला आहे. महायुतीचे सरकार कोण मुख्यमंत्री होईल यातच जंग असून शेतकऱ्यांचे त्यांना काही देणे घेणे नाही, अशी खोचक टीका यावेळी माजी खासदार सुभाष वानखेडे यांनी केली आहे.
कसं आहे, सेनगाव आणि हिंगोलीमध्ये अपेक्षेपेक्षा मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी पर्जन्यमान झालेलं आहे. त्याच्यामुळं ह्या दोन्ही तालुक्यामध्ये, सेनगाव आणि हिंगोलीमध्ये शेतकऱ्याचे पूर्णतः पीक हे पाण्याअभावी नष्ट झालेले आहेत, पाण्यामुळे हे नष्ट झालेले आहेत. त्याच्यामुळे ह्या भागामध्ये ओला दुष्काळ जाहीर करून एक तर शेतकऱ्याला सरसकट पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत आणि पूर्ण शेतकऱ्याला सरसकट कर्जमाफी या ठिकाणी शेतकऱ्याची शेतकऱ्याला झाली पाहिजेत, ही शासनाकडे आमची मागणी आहे.
नवनाथ मुळे, हिंगोली.